नवरात्रोत्सव संपताच बाजाराला दिवाळीची चाहूल लागली आहे. पणत्या, आकाश कंदिलांनी बाजारपेठ सजली असून पाऊस उघडताच ग्राहकांकडून खरेदी देखील वाढली आहे. यंदा लक्ष्मीपूजनासाठी लागणाऱ्या सर्वच प्रकारच्या बोळक्यांचे भाव मागील वर्षाच्या तुलनेने 5 ते 10% वाढले असून पणत्यांचे भाव स्थिर असल्याचे दुकानदारांनी सांगितले. स्थानिक कारागिरांनी बनवलेल्या पणत्या 60% तर बनारस, गुजरात येथून तयार होऊन आलेल्या पणत्यांची 40% विक्री होते, असे पणत्या विक्रेत्यांनी सांगितले. यात माती तसेच विशेष पणत्यांना मागणी आहे. याबाबत पणत्या विक्रेते यांनी अधिक माहिती दिली आहे, पाहूयात.
यंदाच्या वर्षी पाऊस खूप झाल्यामुळे माल बनला नाही गेला. त्याच्या मग कारागीरने रेट जास्त घेतल्यामुळे मालाची भाव जास्त झाला आहे, मागणी जास्त आहे आणि सध्या 10 ते 15% वाढले गेलेले आहे प्रत्येक वस्तू मागे. समजा ती 40 रुपये होती, ती 50 रुपये विकावं लागू राहिली.
आता साधारण तुमच्याकडे काय काय आहे?
आपल्याकडे सगळे फॅन्सी आयटम आहे. पंत्यांमध्ये झुंबर आहे, काच कंदील आहे नवीन आलेला. त्याच्यानंतर तुम्हाला हे घंटी आहे, तुम्हाला ते याची अशी लटकन म्हणून घंटी आहे.
बोळक्याचे भाव किती वाढले आता?
बोळक्यांचे साधारण पाकिटामागे 15-15, 20-20 रुपये वाढले.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.